वाशिम नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत प्रभाग क्रमांक 11 ब मधून अपक्ष उमेदवार गजानन प्रभाकर लांडगे यांनी प्रचाराची गती अधिकच वाढवली असून मतदारांमध्ये त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. टीव्ही ही निवडणूक निशाणी घेऊन ते जनतेसमोर थेट संवाद साधत प्रभागातील प्रश्न समजून घेत आहेत. गजानन लांडगे यांनी प्रचारादरम्यान पिण्याचे शुद्ध पाणी, नियमित पाणी पुरवठा, स्वच्छता, ड्रेनेज व्यवस्था, रस्त्यांची दुरुस्ती, स्ट्रीट लाईट, आरोग्य व शिक्षण सुविधा या मूलभूत गरजांवर विशेष लक्ष केंद्रित केले आहे. निवडणूक जिंकण्यासाठी नव्हे, तर प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी मैदानात उतरलो आहे, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रभागातील नागरिकांशी प्रत्यक्ष भेटीगाठी घेताना, घराघरांत जाऊन संवाद साधताना त्यांचा साधेपणा, प्रामाणिक भूमिका आणि स्थानिक प्रश्नांची जाण मतदारांना भावत आहे. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या समस्या सोडवण्यासाठी ठोस पाठपुरवठा करण्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे. विशेष म्हणजे कोणत्याही पक्षाच्या दबावाशिवाय स्वतंत्र व पारदर्शक कारभार करण्याचा निर्धार त्यांनी जाहीर केल्याने युवक, महिला व ज्येष्ठ नागरिकांमध्ये त्यांच्या नावाची सकारात्मक चर्चा सुरू आहे. विकास कामांदरम्यान भेदभाव न करता सर्व घटकांना समान न्याय दिला जाईल, असे त्यांनी स्पष्ट केले. सध्या प्रभाग क्रमांक 11 ब मध्ये गजानन प्रभाकर लांडगे यांचाच विजय निश्चित असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली असून प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात त्यांना मोठे मताधिक्य मिळेल असा विश्वास त्यांच्या समर्थकांनी व्यक्त केला आहे.
गजानन प्रभाकर लांडगे, प्रभाग क्रमांक 11 ब मधून अपक्ष उमेदवार. माझी निशाणी टीव्ही. टीव्ही चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड मतांनी विजयी करा.